मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, बरेचदा आपण विचार करतो की आपलं भविष्य हे कसं बनतं. मित्रांनो, आपलं भविष्य हे वर्तमानावर निर्भर आहे. जेही कार्य आपण सद्यस्थितीमध्ये करत आहोत तर त्याच्या आधाराने आपलं भविष्य निर्माण होत असते. मित्रांनो, एखादी गोष्टीबाबत आपल्या मनामध्ये सद्यस्थितीमध्ये खूप वाईट भावना निर्माण झालेली आहे किंवा असं समजा की आपलं भांडण जे आहे तर ते आपल्या एका मित्रासोबत झालेलं आहे आणि ते भांडण आणि त्याबाबतचे विचार सतत आपल्या मनामध्ये रेंगाळत असतात. मित्रांनो, हा आपला वर्तमान आहे की सद्यस्थितीमध्ये आपलं भांडण झालेलं आहे आणि त्याबाबतचा विचार आपल्या मनामध्ये वारंवार येत आहे. जोही विचार या पंधरा मिनिटामध्ये, दहा मिनिटामध्ये आपण करणार आहोत तर पुढील जेव्हा आपण वेळ बघणार आहोत किंवा अर्ध्या तासानंतर किंवा एक तासानंतर आपण जी अनुभूती घेणार आहोत तर ती फार वाईट अनुभूती असणार आहे. मित्रांनो, ती वाईट अनुभूती कशी, तर ती आपल्याला असं म्हणता येईल की आता जो आपण राग व्यक्त करण्याचा, दुःख व्यक्त करण्याचा वेळ विचार केलेला आहे तर तोच विचार खूप परिपक्व होत होत घट्ट बनत असतो आणि नंतरच्या वेळेमध्ये जेव्हाही तो समोरचा काळ येतो, म्हणजे भविष्य येतं, म्हणजेच त्याला समोरचा वर्तमान म्हणतो, तर त्यात परत ते विचार वारंवार आपल्या डोक्यावर, मनावर हॅमरिंग करत असतात आणि ते सततचे विचार आपल्याला खूप त्रास देत असतात, आपल्या मनामध्ये निराशा निर्माण करत असतात, आपल्या मनामध्ये दुःख निर्माण करत असतात, आपल्या मनामध्ये खूप ताण निर्माण करत असतात. म्हणजे आपल्याला आनंदी राहू देत नाही, सुखी राहू देत नाही. तर मित्रांनो, आपला वर्तमान जो सध्याचा आहे त्यात आपण कसे विचार करतो यावर अवलंबून आहे की समोरचा क्षण हा आपला कसा जाईल. म्हणजे आपलं जे भविष्य आहे तो आत्ताचा वर्तमान घडवतो आहे. म्हणून सद्यस्थितीमध्ये आपण चांगले विचार आपल्यात निर्माण करणं शिकलो पाहिजे. मित्रांनो, आपण ही माहिती, हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, यशस्वी आणि आनंदी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.